नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात. बोर्डेकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव पाच रुपये ते तीस रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. गुलछडी बाजारभाव एकशे चाळीस रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो साठ रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे. भाग्यश्री व्हाईट शेवंती पन्नास रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज भाग्यश्री व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पौर्णिमा व्हाईट शेवंती साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला बाजारभाव पाच रुपये ते आठ रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. ॲस्टर बाजारभाव शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू वीस रुपये ते पस्तीस रुपये, पिवळा झेंडू दहा रुपये ते वीस रुपये, लाल झेंडू मोठा वीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. गुलाबगड्डी बारा फुलांची सोप्या पाच रुपये ते पंचवीस रुपये प्रति गड्डी आज सोप्याची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच एकशे वीस रुपये ते एकशे साठ रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे. कापरी बाजारभाव तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज कापरी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. जरबेरा वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रति बंच, कार्नेशन एकशे वीस रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रति बंच, गुलछडी काडी डबलची ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे. पिंक डीजी साठ रुपये ते सत्तर रुपये प्रति बंच, कामिनी दहा रुपये ते बारा रुपये प्रति बंच, बोर्डेस गुलाब तुकडा पन्नास रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल शंभर रुपये ते एकशे साठ रुपये प्रति बंच शोभिवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे.
सोनचाफा बाजारभाव पंधरा रुपये ते वीस रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. जिप्सोफिला पन्नास रुपये ते एकशे वीस रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिलाची मार्केटमध्ये विक्री झालेली आहे. लिली बंडल आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. बिजली बाजारभाव तीस रुपये ते पंचेचाळीस रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. स्टॅटस बंच पाच रुपये ते सहा रुपये प्रतिबंच हा स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची पंचवीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. पौर्णिमा येलो शेवंती साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचा बंच एकशे वीस रुपये ते एकशे साठ रुपये प्रति बंच आज कलर गुलाब पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजे वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रति बंच आज गोल्डन डीजे मार्केटमध्ये विकलेली आहे. कागडा बाजारभाव तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच कागड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. धन्यवाद.